नमस्कार मित्रांनो, मी आहे Santosh Suresh Apre. तुमचे सर्वांचे माझ्या ह्या Railway Velapatrak यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अमरावती पुणे एक्सप्रेस ह्या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, आता आपण आजच्या या व्हिडिओला सुरुवात करू. ही रेल्वे अमरावती ह्या रेल्वे स्टेशनहून रात्री दहा वाजून पन्नास मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि दुसऱ्या दिवशी सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. ही रेल्वे मनमाड, अहमदनगर, दौंड कॉर्ड लाईन मार्गे धावते. एकूण सातशे वीस किलोमीटरचा प्रवास ही गाडी पूर्ण करते. ही दररोज धावणारी ट्रेन आहे. या गाडीचा नंबर आहे अकरा शून्य सव्वीस. एकूण एकोणावीस रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते. मित्रांनो, आता आपण ह्या रेल्वेचे सविस्तरपणे वेळापत्रक पाहणार आहोत. सर्वप्रथम ही रेल्वे अमरावती ह्या रेल्वे स्टेशनहून रात्री दहा वाजून पन्नास मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि पहिले रेल्वे स्टेशन बडनेरा जंक्शन येथे रात्री अकरा वाजून आठ मिनिटांनी पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर दोन मिनटं थांबते आणि पुन्हा अकरा वाजून दहा मिनिटांनी रात्री आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण नऊ किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. बारा वाजून पंधरा मिनिटांनी रात्री ही रेल्वे अकोला जंक्शन या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर तीन मिनटं थांबते आणि पुन्हा बारा वाजून अठरा मिनिटांनी रात्री आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण अठ्ठ्याऐंशी किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. बारा वाजून त्रेचाळीस मिनिटांनी रात्री ही रेल्वे शेगाव ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर दोन मिनटं थांबते आणि पुन्हा बारा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी रात्री आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण एकशे पंचवीस किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो.
एक वाजून तीन मिनिटांनी रात्री ही रेल्वे नांदुरा ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. येथे आल्यानंतर दोन मिनिटं थांबते आणि पुन्हा एक वाजून पाच मिनिटांनी रात्री आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण एकशे एकोणपन्नास किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. एक वाजून तेवीस मिनिटांनी रात्री ही रेल्वे मलकापूर ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर दोन मिनिटं ही गाडी थांबते आणि पुन्हा एक वाजून पंचवीस मिनिटांनी रात्री आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण एकशे सत्याहत्तर किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. एक वाजून एकोणचाळीस मिनिटांनी रात्री ही रेल्वे बोदवड या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. येथे आल्यानंतर एक मिनिटं थांबते आणि पुन्हा एक वाजून चाळीस मिनिटांनी रात्री ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण एकशे सत्त्याण्णव किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. दोन वाजून वीस मिनिटांनी रात्री ही रेल्वे भुसावळ जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर पाच मिनिटं ही गाडी थांबते आणि पुन्हा दोन वाजून पंचवीस मिनिटांनी रात्री आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण दोनशे सत्तावीस किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. दोन वाजून पन्नास मिनिटांनी रात्री ही रेल्वे जळगाव जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर दोन मिनिटं थांबते आणि पुन्हा दोन वाजून बावन्न मिनिटांनी रात्री ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण दोनशे एक्कावन्न किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. तीन वाजून तेवीस मिनिटांनी रात्री ही गाडी पाचोरा जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर दोन मिनिटं ही गाडी थांबते आणि पुन्हा तीन वाजून पंचवीस मिनिटांनी रात्री आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण दोनशे नव्याण्णव किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. तीन वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी पहाटे कजगाव ह्या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते. येथे आल्यानंतर एक मिनिटं थांबते आणि पुन्हा तीन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी पहाटे आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण तीनशे पंचवीस किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. तीन वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी पहाटे ही रेल्वे चाळीसगाव जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. येथे आल्यानंतर ही गाडी दोन मिनिटं थांबते आणि पुन्हा पहाटे चार वाजता आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण तीनशे चव्वेचाळीस किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो.
पाच वाजून वीस मिनिटांनी पहाटे ही रेल्वे मनमाड जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ही रेल्वे पाच मिनटं थांबते आणि पुन्हा पाच वाजून पंचवीस मिनिटांनी पहाटे पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण चारशे अकरा किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. सहा वाजून अठरा मिनिटांनी सकाळी ही रेल्वे कोपरगाव ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर दोन मिनटं थांबून पुन्हा सहा वाजून वीस मिनिटांनी सकाळी ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण चारशे चोपन्न किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. सहा वाजून चौतीस मिनिटांनी सकाळी ही रेल्वे पुणतांबा जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ही गाडी एक मिनटं थांबते आणि पुन्हा सहा वाजून पस्तीस मिनिटांनी सकाळी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण चारशे अठ्ठ्याहत्तर किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. सहा वाजून त्रेपन्न मिनिटांनी सकाळी ही रेल्वे बेलापूर ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ही गाडी दोन मिनटं थांबते आणि पुन्हा सहा वाजून पंचावन्न मिनिटांनी सकाळी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण चारशे अठ्ठ्याण्णव किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. आठ वाजून बारा मिनिटांनी सकाळी ही रेल्वे अहमदनगर ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ही गाडी तीन मिनटं थांबते आणि पुन्हा आठ वाजून पंधरा मिनिटांनी सकाळी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण पाचशे पासष्ट किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. नऊ वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी सकाळी ही रेल्वे दौंड क्वाडलाईन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर दोन मिनटं थांबते आणि पुन्हा सकाळी दहा वाजता आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण सहाशे सत्तेचाळीस किलोमीटरचा प्रवास ह्या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. दहा वाजून अडोतीस मिनिटांनी सकाळी ही रेल्वे उरुळी ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर दोन मिनटं थांबते आणि पुन्हा दहा वाजून चाळीस मिनिटांनी सकाळी ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण सहाशे एक्क्याण्णव किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. शेवटी ही रेल्वे अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी सकाळी पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर एकूण सातशे वीस किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. त्यामुळे ह्याच रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी माझा हा व्हिडिओ पाहिला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्यास लाईक करा.
आणि माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्यासमोर दिसत असलेल्या घंटीच्या बटनाला दाबा, कारण त्यामुळे ह्यानंतर माझे जे काही व्हिडिओ येणार आहेत ते तुम्हाला त्यामुळे ताबडतोब दिसतील. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.